स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मंगळवार आहे आणि नागपंचमी पण आहे. नागपंचमी निमित्त आज आम्हाला सुट्टी आहे. तर आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत गायकवाड सर आणि गायकवाड मॅडम. तर सुट्टीनिमित्त आम्ही आज जात आहोत फिरण्यासाठी. कुठे जात आहोत ते पण तुम्हाला पुढे दाखवतो. आणि अस्मिता तयार झालेली आहे, बघा. झाली तयार बेटी? हां, जायचं ना फिरायला आपल्याला? हं? उद्या काय सांग त्यांना.
उद्या ना आपल्याला ना रंगपंचमी आहे. आज सुट्टी दिली आम्हाला.
आज नागपंचमी, रंगपंचमी नाही. काय आहे?
रंगपंचमी.
कधी?
सुट्टी दिली आहे मॅडमने आम्हाला.
हा, आज नागपंचमी आहे, तर अस्मिताला सुट्टी दिलेली आहे ना. तर आम्ही जात आहोत आता फिरण्यासाठी. जायचं ना फिरायला? तुझी तयारी झाली? वा वा. हा, छान. चला तर कंटिन्यू बघत राहा असंच. तर मित्रांनो, अस्मिता चल बेटा. ओ हिरोईन बघा, हिरोईन आली. हे बघा आशू, कोणती गाडी घ्यायची? ही गाडी घ्यायची? आज ही गाडी नाही घ्यायची, आज तिला आराम. आज नागपंचमी आहे ना, मग आज मोठ्या गाडीला आराम. हां, ही बाई मोटरसायकल ही एक आहे आणि ही बाई एक मोटरसायकल आहे. आपण आज मोटरसायकलवर फिरायला जाणार आहे. हां हां, आणली कुठून तरी. कशी दिसते आमची अस्मिता? जा. हां अस्मिता, चला बाय बाय. मग लवकर या. हां, आता आम्ही जातो या गाडीने. आज स्कूटीला पण आराम. आज आपल्या दोन्ही गाड्या घरीच, दुसऱ्यांचीच गाडी घेऊन जातो. <laughs> आवर लवकर.
फायनली आम्ही माझ्या शाळेत आलेलो आहे. बघू शकता, त्यांना पण म्हणजे त्यांना शाळा बघायची होती.
शाळा पाहिजे होती.
हा, शाळा बघायची होती. हे बघा इकडे मॅडम आणि कावेरी. अस्मिता बघा खेळणीकडे लगेच पळाली. तिकडे खेळणी आहेत ना लहान मुलांचे. तर ते म्हणे आम्हाला शाळा बघायची सर तुमची. तर आलो आहे शाळा बघण्यासाठी. ते शाळा बघताय. कशी वाटते सर शाळा?
नाही, अतिउत्तम, छान शाळा आहे.
हा, तुमची कशी शाळा अशीच आहे का? याच्यापेक्षा भारी?
आमची अशीच आहे, आमची अशीच आहे.
तुमची आमच्यापेक्षा छान असेल.
नाही, अशीच आहे.
अशीच आहे का? मॅडम काय वाटतं तुम्हाला शाळेबद्दल?
चांगले आहे ना.
चांगली आहे का?
खूपच छान.
हां,
खूप छान आहे.
ग्रामीण भागामध्ये छान शाळा.
नाही पहिलीच उभारलेली, आम्ही काही उभारलेली नाही.
हा, म्हणजे व्यवस्थापकातून चांगली
हां
पहिले.
हां, आम्हाला काय येऊन 1-1.5 वर्ष झालेले, आम्ही काय करणार आहे? हां मॅडम, हे बघा, हे ऑफिस आहे आणि शेजारी पहिली आहे, इकडे तिसरी आहे आणि इकडे चौथी आहे. आणि ही अंगणवाडी बरं का. हा, ही अंगणवाडी आहे. इथं हे दुसरीचा वर्ग आहे आणि एक नंबरचा दिसतो ना पाचवी, मध्ये सातवी आणि इकडे सहावी.
हा, सहावी.
आणि ते केंद्र प्रमुखचं ऑफिस आहे. हां, ए चल बेटा, जायचं आता. आशू, तू येते ना शाळेमध्ये नेहमी? आज कोणीच नाही ना शाळेत? का बरं का?
पुढे कुठे जाणार नाही आता.
हा, तर आता आम्ही शाळा बघून आता पुढच्या लोकेशनला जातोय. तर बघत राहा कंटिन्यू. अशा प्रकारचा मोबाईल रस्ता पाहू शकता तुम्ही, जैसे की मौत का कुआ जैसा.
दोन्ही हात राहिले. फायनली मित्रांनो, आम्ही परत वॉटरफॉलला आलेलो आहे. घोड धरण. आम्ही आता पुणे जिल्ह्यातील गोड धरणावरती आलेलो आहे. बघू शकता वातावरण, आजचं वातावरण कसं आहे.
वरतून वरतून.
अस्मिता, काय करते तू? पाणी फेक, <laughs> दगड फेक, दगड.
सरकार आता सगळ्या खोडलं रे, गीत वाढत ना, सगळ्या पुढे वाढलं.
आज इथे पाटबंधारेचे साहेब आलेले आहेत, त्याच्यामुळं प्रवेश देऊन नाही राहिले जास्त करून. बघू शकता लोक रिटर्न जात आहेत. हे बघा, या ठिकाणी आम्हाला अर्धा तास सांगितलं थांबायला. काय आलं आशूला?
हा सर्वात मोठा येतो आईसर आला इथं, इथून थांबला, त्याला परता येणार.
कसं काय धरण भरलेलं? हा, फुल भरलेलं आहे. आशू काय करते? फेकते.
95% भरलं.
धरणात किती पाणी? एवढंच आहे? लय आहे.
खालून जावा साहेब आले तो मी आपली नोकरी वाले जावा खाली. सरळ सांगायला कळत नाही, मग परत आमच्या वाजवायला सरळ बोलत नाही. आमची लोक.
इकडनं चांगले आहेत.
केस
<laughs> तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या मार्गाने घरी जाणार आहोत. तर हा जो रस्ता आहे, दिसतोय तुम्हाला, हा रस्ता आहे. तर ह्या रस्त्यावर पूल नाही आहे, तर डायरेक्ट नदी आहे. नदी असल्यामुळं डायरेक्ट तुम्हाला म्हणजे आपल्याला होडीतून जावं लागणार आहे. हं? हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा.
ते बघा, एक नाव पडले.
किंवा तरी मोठा पूल होईल.
काय माहिती आहे का, इथं ना मॅडम, ही नदी नाही, तिकडं जेव्हा पाणी सोडलं जातं ना ते धरणाचं, तेव्हा तो फुगवटा, हा फुगवटा पाणी येतो.
फुग येतो, फुगवटा येतो.
हा पाणी इकडं इथपर्यंतच पाणी आहे मॅडम, पुढं नाही पाणी.
ही नदी नाही.
आणि ही नदी नाही, इथपर्यंतच पाणी.
हा नदीचा फुगवटा आहे ना?
हा नदीचा फुगवटा आहे, इकडं पाणी येतं. पण काय माहिती आहे का, हा जो भाग आहे ना, आता आपण उभा आहे ना, आपण आता पुणे जिल्ह्यात आहे. हा हा पुणे जिल्हा आहे आणि इकडे गेला का नगर आहे.
त्या बाजूला नगर.
आणि ते बोरी, ते दिसतं ना, ती बोरी, बोरीची शाळा आहे, मोरे सरांची शाळा. तर आपल्याला जायचं आता होडीमधून. बघत राहा.
कसं पाणी आहे बघ.
बघा, होडीची वाट बघून थकणारी पिशवी. हा हा, कुठं चालले तुम्ही? मासे पकडायला का? धरायचं का पकडायचंय?
पकडायचं.
हा का धरायला जाता?
धरायला
हा. आशू, तू काय बेटा, काय झालं तुला?
बसली मी होडीची वाट बघत.
होडीची वाट बघते का? आली का होडी? नाही आली. हे बघा, आशू होडीची वाट बघते आणि होडी जवळजवळ आली. फायनली अस्मिताची होडी आलेली आहे, है ना? हां. नाही, मी तिकडे जातो. मग बसायचं का? बसा.
बघा ना.
हा हा हा.
रस्ता आहे ना?
नाही, काय नाही करत अशी.
बघा मित्रांनो, आम्ही होडीत बसलेलो आहे. काय करा सर्व. हे बघा. आशू, आशू कुठे दिसत नाही. अशी कुठे गेली बरं?
त्या पण एखादं पाणी कमी होतं.
तर हे बघा मित्रांनो, सरळ पाणी आलं पाहिजे बघा, सरळ पाणी जातं आणि तिकडे फुगवट आहे. हा. हा, घाबरली घाबरली. ए, आपण पोहोचलो आता. बाबा, तुम्ही किती वर्षापासून होडी चालवत आहे?
मी 2-3 वर्ष झालं चालू ते.
हा का? तुमच्या एकट्याची होती?
हा.
एकटेच आहे का तुम्ही?
नाही, आहे ना बडे चालवायला, ते चालवायला ते चालवायला.
हा का? आज कार्यक्रम काय आहे गावात?
कुठे?
मंदिराजवळ.
सप्ताह.
सप्ताह बसेल का? तर फायनली बघू शकता, या बाजूला आमची गाडी पोहोचलेली आहे. आणि अस्मिता घाबरून राहिली. अस्मिता बेटा, तू घाबरते का? हा, हे बघा,
नाही काय अरे कडेला लागणार ते बघ, कडेला आपल्याला उतरायचं नाही.
अजून जायचं तिकडे. जवळपास बऱ्याच लांब घेऊन आलेले आहेत आम्हाला. हे बघा, त्या बाजूवरून या बाजू आम्ही आलेलो आहे.
थांब थांब, ते बाबा करताय पाठी थांबताय. काय नाही, आलो आपण आता. खायचंय आता.
होडीची मजा छान आली बरं.
बाय बाय कर, बाय बाय कर.
हो हो म्हणा, बाय बाय.
बाय बाय कर अशी, बाय बाय कर.
काढा.
अरे, गाडी काढताना रेकॉर्डिंग नाही झालं तो.
हा, उतरवताना.
नाही का? मग काय करते?
मला वाटतं चालूच का रेकॉर्डिंग. तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलंच, आम्ही होडीमधनं ह्या ज्या मोटरसायकली आहेत आमच्या दोघांच्या, तर मोटरसायकल आम्ही होडीमधून बाहेर काढलेले आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. आणि आता आम्ही जातोय हंगेवाडीला भोये सरांकडे. ते पण आमच्या गावाकडचेच आहेत. आणि इथून आम्ही जिथं चिंचणीला आलो होतो फिरायला धरणावरती, तिथून काही 5 किलोमीटर अंतरावर ते राहतात. मग आम्ही आता त्यांच्याकडे चाललो आहे त्यांच्या तन्वीला भेटण्यासाठी. तर बघत राहा कंटिन्यू.
ते काय नाही भेटणार ते.
<laughs> मित्रांनो, या ठिकाणी ऊस तयार केलं जातं. ऊसापासून गूळ तयार केला जातो. हा, हे कामगार येतात. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी ऊस टाकून या पाईपाद्वारे ऊसाचा रस जो आहे तो इकडे गरम केला जात असतो. हे बघा, इथं गरम काही केलं जातं. काय पिता का काय पिण्यासारखं असतं ना?
नाही, पिण्यासारखं नाही.
आणि
ती बाजरीच्या भाकरीमुळे काय तरी पिण्यासारखं वाटतं. ते आता ते कडण सारखं काय काळ काळ काहीतरी नाव आहे त्याला.
हा का? फायनली असं गुळ तयार होतो.
ये खराब है मतलब.
खराब है क्या? और अच्छा दिखाओ टेस्ट के लिए. भाई ने टेस्ट के लिए दिया, thank you. घे ग.
जाडं करायचं. आशुला दे, आशुला दे.
तोड दे ग, काय तोडून धर, हे धर.
तिथं जाडं करायचं आणि इकडे टाकायचं कसं होत ना. कडे ॲड आहे.
घ्या सर.
मगामध्ये ओतायचं अर्धा किलो तरी ना किती लागतं रुपये. मी नाही खात.
का बरं?
नाही.
आवलं भारी.
नाही नाही
लय भारी, लय भारी लागतंय.
हां, गुळ.
नाही.
घे मॅडम.
थोडं चपला घालून काम करते त्या.
<laughs> फायनली आम्ही आता हंगेवाडीला निघालेलो आहे भोईर सरांकडे. हा, अस्मिताचा मित्र हाका मारत होता. हा ना बेटा? आशुतोष मित्र बघ, अजून एक रस्त्यावर जो आहे, टाटा कर त्याला. हा बघ, हा बघ. काय म्हणतो? हा, तू जायचं का मला? काय बोल नाही काय काहीतरी म्हणत असेल ना. हे बघा, हे बघा, हे बघा, पळाले पळाले.
हो.
काम करत आहे.
सरांचा अभ्यास चालू आहे का मॅडम?
आता इतक्यात गेले.
हा का?
कार्यक्रम आहे कालपासून त्यांचं ते बायांचं.
हा हा, तिकडे कार्यक्रम भरपूर असतो बुवा.
तेच ना, प्रत्येक दिवशी होते. हो का ग दीदी?
बोई सर, ब्लॉग चालू आहे बरं का. बघा, बोई सरांकडे आलोय आम्ही आणि बोई सरांकडे मॅडम मंदिरात गेलेले आहेत आज नागपंचमी पूजा करण्यासाठी.
दुसरं काय नाही.
मग बोई सर, बाकी काय चाललं?
बाकी निवांत आता काय, मजेतच आता.
निवांत ना? <laughs>
नागपंचमीची सुट्टी.
हा ना, तुम्हाला काही नेलं नाही बा चिंचणीला आम्ही. <laughs> हा?
काही नाही, तसं नाही, काही समाधानीच आहे.
कसं आहे, आम्ही दत्त तिकडनं आलो सर, एवढा फरक.
गेलं पण सोपं जातं नाही का?
हा,
आणखी त्यामध्ये पाणी बिणी राहिलं का कसं अडचण येत नाही का?
आम्ही मग येताना बोटीमध्ये आलो.
येताना मग त्या बोटीवरून आलो ना. असं ना, तोच विषय झाला.
हा, बोटीवर गाडी टाकली, मग आलो आम्ही.
बरोबर.
हा ना.
थांब, हेच का, हेच का,
आशू काय खाते? नाही, काही खाते छी.
हेच घे, हेच खाता.
ये खाली जागा. इकडे इकडे.
ए तनू, इकडे बघ. हाय हाय, हे बघा तनू. तू तनूला भेटायला आली ना बेटा? हा, बोलते तुझ्यासोबत बोलते? हा, नाही बोलत.
बोलते बोल बोल.
<laughs> ए तनू,
त्याला आवाज दे बरं.
हे बघ, तुझ्यासोबत बोलते बघ. तू जेवण केलं? मला दे ना. ए तनू.
बाप्पा करायला गेली होती, बाप्पा करायला गेली होती, हा बाप्पा करायला गेली होती ना?
ते नवीन ना, त्याच्यामुळे बरोबर.
यांना बापा कर हा का सगळ्यांना? काय म्हणते मामा? हा बाप्पा करायचं हा?
हो का बाबा करू.
मग मॅडम का हो? तुम्हाला मैत्रिणी वगैरे झाल्या असतील ना इथं?
एकच.
<laughs> उपर की हा
एक पण परफेक्ट झाले.
हळूहळू बरं होईल आता, एक झाले आता एक झाले.
एक ही आणायची ना मग.
एकच पण परफेक्ट.
नाही ना.
हा.
ते सांगावं लागेल सारखं.
करून आणणार नाही.
तर मित्रांनो, आम्ही हांगेवाडीवरून जवळपास 7-7:30 वाजता निघालो आणि इथं अर्धा तास लागला आम्हाला. 8 वाजेपर्यंत आम्ही इथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर मी साळवी सरांची गाडी आणली होती, ती पोच केली आणि आता फ्रेश झालो आहे सगळे आम्ही. इथं बघा, हे बसलेले इथं.
आराम करतोय, रेस्ट.
आराम करतोय रे. हां, आणि अस्मिता अस्मिता पण आराम करते. आणि विशेष म्हणजे अस्मिताचा उद्या वाढदिवस आहे, है ना बेटा? हां, उद्या काय करायचं मग?
बर्थडे.
सेलिब्रेट करायचं ना? बड्डेला ब्लॉग तयार करायचा का? करायचं ना? बरं, ठीक आहे. उद्या अस्मिताचा पण ब्लॉग येणार आहे वाढदिवसाचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.